एकविरा आई मच्छी मार्केट विक्रेता संघटना यांनी पनवेल महानगरपालिकेच्या कार्यप्रणालीवर शंका व्यक्त केली आहे. नवीन पनवेल सेक्टर बारा ह्या ठिकाणी मच्छीमार विक्रेत्यांचा आक्रोश आज बघायला मिळाला. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने नवीन पनवेलमधील गणेश मार्केट जवळील भूखंडावर तात्पुरत्या स्वरूपात मच्छी विक्रेत्यांसाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांसह पाहणी करून सूचना दिल्या. नवीन पनवेल शिवा कॉम्प्लेक्स जवळ असलेल्या बस डेपोजवळील भूखंड हा मच्छी मार्केटसाठी राखीव असून मच्छी मार्केट उभारण्यात येणार आहे. तोपर्यंत मच्छी विक्रेत्यांना या ठिकाणी व्यवसाय करता यावा यासाठी तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी पत्र्याचे शेड उभारण्यात आले आहे. या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर व स्थानिक माजी नगरसेवकसह महापालिकेचे शहर अभियंता संजय कटेकर उपस्थित होते. मात्र महानगरपालिकेच्या या कार्यक्रमावर आज मच्छी मार्केटमधील महिला वर्गांनी निषेध नोंदवला आहे. आम्ही मच्छी विक्रेते गेले वीस पंचवीस वर्षे मच्छी विक्रीचा व्यवसाय करत आहोत. आम्हाला या शेडमध्ये बसवून बाहेर अनधिकृत बसणाऱ्या विक्रेत्यांवर कारवाई होत नसल्याचे त्यांनी पनवेल वार्ताशी बोलताना सांगत एकजुटीने सर्व महिलांनी निषेध नोंदवला आहे. या मच्छी विक्रेता महिलांवर महानगरपालिका अन्याय करत असून मनपा अन्य विक्रेत्यांना पाठीशी घालण्याचे काम करत आहे. कारवाई करायचीच आहे तर सरसकट व सगळीकडे तितक्याच कठोरतेने व्हावी असे या विक्रेत्यांचे म्हणणे आहे. महानगरपालिका ही अनधिकृत व्यावसायिकांवर व फुटपाथवर अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलत आहे. मात्र ही कारवाई दुजाभाव असल्याचा एकविरा आई मच्छी मार्केट विक्रेता संघटना यांनी या ठिकाणी माध्यमांशी बोलताना निषेध नोंदवत महानगरपालिका ही अनधिकृत व्यावसायिकांवर व फुटपाथवर अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलत आहे. मात्र ही कारवाई दुजाभाव असल्याचा एकविरा आई मच्छी मार्केट विक्रेता संघटना यांनी या ठिकाणी माध्यमांशी बोलताना निषेध नोंदवला.
मॅडम, आज अ, अनेक अ, म्हणजे त्या महानगरपालिका आपली स्थापन झाली त्यावेळेला शिंदे साहेब होते. शिंदे साहेबांनी आम्हाला रस्त्यावरनं उठवलं. रस्त्यावर बसणं हे आम्हाला अनलिगल हे आम्हाला माहितीच आहे आणि आम्हाला पा- शिंदे साहेबांच्या माध्यमातून चांगला मार्केट भेटला. बरं, आम्ही सर्वांनी मार्केटमध्ये बसलो. आज दहा वर्ष मान- महानगरपालिका झाली आपली आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व लोक म्हणजे आमची नुपनची जे मच्छीमाली जुनी मच्छी विकणारे आहेत, आम्ही सगळे एकत्र येऊन इथं मच्छी मार्केट बाजूला चालू केलं आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या याच्यातून आम्हाला मच्छी मार्केट मिळालं आणि आम्ही मच्छी धंदा चालू केला. त्यावेळेला रस्त्यावर कोण बसत नव्हते आणि आ- धंद्यावर चालू असताना आ- आता चार पाच वर्ष आली रस्त्यावर लोक बसतात लॉकडाऊन मध्ये, आधे सर्कल असू देत, बांधियाच्या इथं असू देत, आणि आम्ही दहा वर्ष आलो मार्केटमध्येच आहेत, आम्ही कुठे रस्त्यावर बसायला कोण गेलोच नाही. आणि आता आमचे धंदे म्हणजे बरेच धंदे तर आमचे कमी झाले पूर्णपणे. आणि आमच्यात काही महिला आहेत, काही क- विधवा महिला आहेत, या लोकांनी सुद्धा काय करायचं, यांचे धंदे होत नाही, बिचारे त्या घरी बसल्यात, अक्षरशः त्या धंद्यावर येऊन रडतात की धंदे नाही आमचे. आणि आज या असताना मग आम्ही सर्वांनी एकत्र ठरलो की आपण अधिकाऱ्यांकडे जाऊ महानगरपालिकेच्या, ज्याने आपल्या रस्त्यावर बसलो होतो मार्केटमध्ये आणून बसले. आणि आम्ही अधिकाऱ्यांकडे गेलो, अनेकदा अधि-, अधिकाऱ्यांकडे गेलो, आठ दहा वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय की रा-, आणि या रस्त्यावर बसलेल्या पाच वर्ष आले त्यांचा पाठपुरावा करतोय साहेबांकडे जाऊन की साहेब तुम्ही या लोकांना आणली म्हणजे रस्त्यावर बसल्यांना उठवा, त्यांना मार्केटमध्ये आणा, त्यांना सुद्धा जागा द्या. असं आमचं म्हणणं नाही का त्यांना जागा देऊ नका, त्यांना जागा द्या, रस्त्यावर आणा, त्याला उठवा. आणि आपला एवढा मोठा आता नवीन मार्केट बांधलाय, इथे सर्व एक न्यू पनवेलचं मच्छी मार्केट तुम्ही रेडी केला आणि तिथे सर्वांना एकत्र येऊन बसू द्या. असं सांगायला गेलं असताना मॅडम आम-, जे अधिकारी आहेत अं, महानगरपालिकेचे, त्यांनी सांगितलंय का तुम्ही आ, अ, त्यांना आम्ही काय उठू शकत नाही. मग आम्ही बोललो आम्ही रस्त्यावर बसतोय तर म्हणजे तुम्ही बसू शकत नाही. मग हे कुठपर्यंत सत्य आहे की जे रस्त्यावर बसते त्यांना, आणि त्यांना बोलतो आम्हाला मॅडमने एक उदाहरण दिला का ते रस्त्यावर बसतात ते चोर आहेत, मग तुम्ही पण चोर होताय का? मग आम्ही चोर, मग तुम्ही ते चोर तुम्हाला माहिती आहेत आहेत मग तुम्ही त्यांना प-, प्रतिसाद देता, पाठीशी घालता का? मग कुठेतरी मला वाटतं रस्त्यावर बसताय त्यांना कुठेतरी महानगरपालिकेचे अधिकारी असोत किंवा कोणी, अ, कामगार असोत काही उचलणारे, ते पाठीशी घालायचा प्रयत्न करत आहेत जे, अ, रस्त्यावर बसतात म्हणजे अनलिगली धंदा करतात त्यांना. आणि आम्ही इथं आतमध्ये बसतोय, न-, न-, नगरपालिकेच्या साहेबांचा अधिकाऱ्यांचा आम्ही सन्मान सन्मान ठेवून इथं बसतोय, त्यांचा आमचा त्यांच्याशी आम्हाला सर्व, अ, म्हणजे पाठ-, पाठीशी घालत नाही आणि आम्हाला धंदा होत नाही. आणि काही महिला आमच्या बेरोजगार असून घरी बसल्यात आज, मग त्या महिलांनी काय करायचं, त्यांचे उपासमार व्हायचे व-, व-, वेळ आले का तर त्या रस्त्यावर बसतात त्याच्यामुळं. मी आ-, आपल्या माध्यमातून, अ, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना एकच विनंती करतोय का तुम्ही हा जेवढा खर्च केलाय, चांगला भव्य मार्केट बांधलाय, इथं रस्त्यावर बसणाऱ्या लोकांना आतमध्ये घेऊन या आणि सर्व एक मार्केट तयार करा आणि लिगली जे रस्ता, अनलिगली जे रस्त्यावर बसतात त्यांचा काहीतरी तुम्ही विल्हेवाट लावा. हीच आपल्या माध्यमातून आप-, अ, अधिकाऱ्यांना मी सर्व म-, मच्छीमार संघटना आमची न्यू पनवेलच्या वतीनं एक निवेदन देत आहे.
सगळी लोकांना रोडवर बसवताय, मग आम्हाला का नाही बसून देत? प्रत्येक वेळेस आम्ही मॅडम म्हणजे नगरपालिकेत जातो, प्रशांत दादाला, भुजबळ साहेबांना, कटेकर साहेबांना, प्रत्येक साहेबांना भेटतो आम्ही, कोणीच आमच्याकडे लक्ष देत नाही. आणि लॉकडाऊन पासून लोक तयार झाली, त्यांना तुम्ही तुमचा तुम्हाला त्यांचा म्हणजे साथ आहे एकदम. का तर म्हणजे आम्हाला आम्ही काय सांगायला गेलो तर तुम्हाला पटत नाही, सांगतात आम्ही ते करणार नाही, तुम्हाला काय करायचं करा, आणि चोरांना साथ देतात. हे असलं नगरपालिकेत म्हणजे साहेब तरी कोणते बसलेत, जे चांगले सांगायला जाते तिकडे बघत नाही तुम्ही. आणि आम्ही त्यांच्याकडनं काय पैसे येतात तुम्हाला, हप्ते येतात का? तसं आम्हाला सांगा, आम्ही पण हप्ते देतो, कारण गाववाल्यांना बसून देत नाही. भैया तुम्हाला चालतात, बाहेरची लोक, अलिबागची लोक चालतात, मुरुडची लोक चालतात, मग गाववाल्यांना काय नाही, पेनची इतर लोक आहेत आणि आम्ही स्थानिक आहेत.
मी स्थानिक आहे.
आधे गावामधले बरीच लोक आहेत, टक्का गावची लोक आहेत, दुसरून पनवेल मधली लोक आहेत, बरीच लोक आहेत, पण त्यांना तुमचा साथ नाही. हर गोष्टीला मॅडम प्रशांत दादाकडे भेटायला गेलो, फॉर्म लिहून देतो नंतर या, असं सांगतात.
असं नको बोलू.
हर गोष्टीने सांगतात जा नंतर या. फक्त आमची मन समजूत काय करतात, जा तुम्ही उठवतो, तुम्ही जा आम्ही उठवतो, उठून द्या त्यांना उठवतो आणि तुम्हाला मार्केट चांगला बांधून देतो.
तर आम्ही देऊ मार्केट बांध, मार्केट बांधून देऊ,
आता परेश दादा आले होते इथे, परेश दादांनी सांगितलं तुम्हाला छान मार्केट बनवतो आणि सगळी लोकांना उठून इथे आणतो, एकाच जागेवर बसवतो, एक जागेवर बसवतो.
तसं बनवून दिला त्यांनी.
तर आम्ही लोकांना आता बाजूला आहोत, आम्हाला बसवली पहिल्यांदा, मग त्या लोकांना कधी आणणार तुम्ही?
कारवाई करणार, कारवाई करणार.
त्या लोकांवर माने मॅडम कारवाई करणार होती, ती कारवाई कधी? आता आमच्या दोन फेऱ्या झाल्या माने मॅडम कडे, त्याही काय आम्हाला सांगितलं तुम्ही आता माल मी काही करू शकत नाही, तुम्ही कळंबोलीच्या साहेबांना भेटा. आता कळंबोलीला कुठे जायचा? हा आमचा एरिया, आधे लोकांचा हा एरिया पनवेल मधले, आणि आता कळंबोलीला आम्हाला कोण ओळखणार? महानगरपालिका आमची, आणि सांगतात न्याय मागायला कळंबोलीला जा. कुठं न्याय मागायला जाणार मॅडम?
मग ते आपल्याच हद्दीत बसतात.
आणि ह्या आमच्याच हद्दीत बसतात, तरी पण मॅडम बोलतात का तुम्ही कळंबोलीला. मी त्या मॅडम बोलतात का मी त्यांना काही करू शकत नाही, मी तुम्हाला उठवू शकत नाही.
नाही उठवू शकत,
आणि मी बोललो मग त्याही पेट्या ठेवल्यात, इथं चिठ्ठ्या उडवल्यात, आम्ही बोललो त्या पेट्या उठून त्यांच्या उचलतो आणि बाहेर ठेवतो, त्या त्यांना हात लावायचा नाही, तुमच्या पेट्या उचलतो, तुमच्या काय बापाची जागा आहे?
तर आम्ही उचलू शकू.
मॅडम अशा बोलतात, तुमच्या बापाची जागा आहे, स्वतःची जागा आहे, तुम्ही काय विकत घेतली जागा?
हो, स्वतःची मालकी
हे कोणता शब्द मॅडमचं? हे चुकीचा आहे शब्द. आम्हाला असे शब्द नाही पाहिजे. आम्हाला फक्त एकच, जेवढी रोडवर तुम्ही परेश दादा काय बोलला, जेवढी रोडवर लोक आहेत त्यांना मी आणून मार्केटला बसवतो. मग का नाही बसवत? आज आम्ही आठ दिवस झाले गुरुवारपासून बसले, आज गुरुवार आठ दिवस झाले, एकही बाई माणूस इथे बसायला आला नाही. हा न्याय कोणता? आम्हाला असला न्याय नाही पाहिजे, आम्हाला तडफडीत न्याय पाहिजे.
आम्हाला बाहेर काढतो.
आम्हाला
काय बोलले आयुक्त भेटले?
आयुक्त नाही भेटले आम्हाला, फक्त माने मॅडम भेटले आम्हाला. माने मॅडम कडे गेलतो आणि त्यावेळेला ज्यावेळेस आदेश सर्कलवरची लोक आलती घोडगे सरांना भेटायला गेलतो, घोडगे सर नाही भेटले, परेश दादा भेटायला होतं, परेश दादा पण नाही भेटले, आम्हाला कोणीच म्हणजे भेटलं नाही.
गोडगे सरांना भेटले, ते पण नाही भेटले, सुट्टीवर ते पण नाही.
पण आम्हाला न्याय द्या ना तुम्ही. आज एवढं वर्ष, आज आम्ही दहा वर्ष झाले, आठ वर्ष जवळजवळ व्हायला आले, आमच्याकडे प्रत्येकाकडे बॅच बिल्ले भेटले, त्यांच्याकडे काय आहे?
सोमवारी मी
काही नाही.
प्रूफ काय
लॉकडाऊन पासून लोक तयार झाली ती आणि सांगतात आम्ही मुलं घेऊन, आणि ती फक्त लोक काय सांगतात मुलं घेऊन आम्ही रस्त्यावर बसू.
त्यांना प्रतिसाद देत.
मग आमची आम्ही काय करायचं?
आम्हाला
आमच्याकडं वीस
आम्ही
दिलं नाही.
वीस वर्षा अगोदरचं आमच्याकडं
आम्ही काय पोराबाला नाही, आम्ही काय चोऱ्या करायची का? तुमच्या बंगल्यांना चोऱ्या करायच्या? परेश दादासांच्या बंगल्यांना चोऱ्या करून मग तेव्हा आमची पोरांची पोटं भरतील का?
बस झालं.
कशाला मग हे मार्केट तर कशाला बांधले? मग आम्ही होतो त्या जागेवर बरे होतो, नाही तर मग आम्ही रोडवर जाऊन बसतो, आम्ही रोडवर जाऊन बसतो ना. तुम्ही चोरांना साथ आहे ना तुम्हाला, मग
आम्हाला परमिशन द्या.
आम्हाला पण परमिशन दे ना.
आम्हाला पण तोच, आम्हाला पण परमिशन द्या, आम्हाला पण परमिशन द्या, आम्हाला या, आम्हाला मग हा मार्केट नको, आम्हाला मार्केट नको, आम्ही पण त्यांच्या जोडीला जाऊन बसतो.
आपण आम्ही बी जातो त्यांच्यासोबत, आम्ही पण जातो आणि बसतो रस्त्यावर.
आली लगेच पकडायला आमचा मालक, आम्हाला मालक सगळं उचलली त्या लोकांनी.
आजारी पडलो लगेच गाडी आली आणि मालक नेले आमचे सगळे.
म्हणजे महानगरपालिकेत हे हा किती आम्हाला माला सगळं आणि एक एक बाई आमची आजारी पडली, हे उचल ते उचल करता करता
तिथं पनवेलच्या ऑफिसला नेला आमचा माल.
आणि माल आमचा नेला.
पावत्या पडायला लावल्या आम्हाला,
आम्ही आम्हाला अडीचशे रुपयाची पावती फडायला लागली आणि त्यांचा माल फुकट आला.
फुकट आला.
आणि आता त्यांचे फ्रीज उचलून नेलते तरी त्यांनी आता महानगरपालिकेचा टेम्पो आलता, त्यांचे त्यांचे स्वतःनी फ्रीज आणून दिले.
स्वतःने आणून ठेवला, आणून दिले.
एवढी म्हणजे महानगरपालिका एवढे
मग ते पैसे खातात ना त्यांचे.
किती लाच खातात, खातात किती
एवढे लाच हप्ते खातात तरी कोण, म्हणजे गाववाल्यांना न्याय नाही, बाहेरच्यांना न्याय आहे.
बाहेर त्यांच्या अलिबागच्या इथले आलेलं आहे.
आमच्या जवान बाया आणि आम्ही म्हाताऱ्या बाया, आज
हा या म्हाताऱ्या काय करतील?
आता गेले बाई, बाई घ्यायला लागली, बाई घेऊन दे, जायला बाई घेऊन दे, लावते बाई.
पस्तीस वर्ष आम्ही धंदा करतोय. हा मुलगा माझा दुधावरचा आहे तिथपासून. मला नवराने पोरं बघत नाही, मग मला कोणी बघायची? ते धंदा नाही झाला तर आज माल फेकला कसं का देत ना बाई घरी रडत गेलो. काय खायचं आम्ही? खायचं काय?
आम्ही कशी पोटं भरायची पोरांचे?
हा? आम्ही कशी पोट भरायची?
शिक्षण कसं होणार पोरांचं?
हा? आता आम्हाला आजार आहेत, आम्हाला गोळ्यांना औषधाला कोण पैसे देऊ सांगा ना तुम्ही. मग हे सगळी माणसं जेवढी आहेत ना धंदेवाली, तेवढ्यांना सगळ्यांना इथं आणा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. नाही तर मग आम्हाला तरी सांगा, तुम्ही पण रोडवर बसा. आज आम्ही विधवा आहेत, आम्ही कुठे जायचा? आम्हाला मुलाबाला विचारत नाही, आम्ही काय खायचा?
राहू मार्केट खाली, मार्केट खाली राहिलं तर चालेल, त्या लोक रोडवर आम्ही पण आम्ही
चालेल, तुम्ही जर आम्हाला लक्ष देत नाही, तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही, मग आम्ही काय करायचं?
काल आमच्या बिना बोनीची अर्धी माणसं गेली, बिना बोनीची.
हा, आम्हाला न्याय मिळवून द्या.
न्याय
तुम्ही कालचे लोक, तुम्ही कालचे लोक, तुम्ही कालच्या लोकांना न्याय देता. आम्हाला म्हाताऱ्या चाळीस वर्ष धंद्याला जातो, ते पुराणे लोक आमच्याकडनं मच्छी घेऊन गेले आहेत.
सगळ्यांना आणा, नाही तर आम्ही
हा, आज अबुदा बँकेपासून आम्ही आमची एवढे लहान लहान लेकरं घेऊन आम्ही धंदा केलेला आहे.
नवीन नवीन लोकांना
हा? मग
बोललो ना, आम्हाला
आज आमचं वय झालंय, आम्ही कुठे जायचा?
आम्हाला चालव ना, आम्हाला बिमारी आहे, बीपीची, शुगर, दम, या आम्ही कुठे पोट भरायची?
हा?
इथं वाहिनी
आम्हाला सगळा निर्णय द्या तुम्ही.
आम्ही किती वर्ष तिकडे धंदा करतो.
आणि madam.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.